मित्रांनो, रंग माझा वेगळा या मालिकेच्या बावीस फेब्रुवारीच्या एपिसोडमध्ये आपण पाहणार आहोत की सौंदर्या विठोबासमोर हात जोडून म्हणते की विठोबा, तुझे आभार कसे मानू कळत नाही. आज तुझ्यामुळे आणि दीपामुळे माझी प्रिन्सेस माझ्या जवळ आहे. त्यावर ललित हसून म्हणतो, झाली ना आता तुझी इच्छा पूर्ण. पुढे तो म्हणतो, अगदी थोड्या वेळापूर्वी आपल्याला असं वाटत होतं की आपली नात आपल्याला सोडून कायमची अमेरिकेला गेली, पण या पांडुरंगाच्या कृपेने ती आपल्यासोबतच आहे. आणि तितक्यात श्वेता तिथे येत विचारते की मम्मा, कार्तिक आणि दीपिका व्यवस्थित फ्लाईटमध्ये बसलेत ना, सगळं ठीक आहे ना? त्यावर सौंदर्या हसून म्हणते, आमच्यासाठी तर सगळं ठीकच आहे, तुझ्यासाठी आहे की नाही माहीत नाही. त्यावर श्वेता विचारते म्हणजे? तर सौंदर्या म्हणते, तुझीच इच्छा होती ना त्या दोघांनी कायमचं अमेरिकेला निघून जावं म्हणून, त्यासाठी तू कार्तिकी आणि दीपिकामध्ये भांडणही लावलं, त्यांची मैत्रीही तोडलीस. खरं तर ज्या घरात तू आहे तिथे सगळं ठीक कसं असेल ना? त्यावर श्वेता म्हणते, काय बोलताय तुम्ही हे, मी कशाला तोडू त्यांची मैत्री? आणि तितक्यात दीपिका तिथे येत म्हणते की श्वेता आंटी खोटं नको बोलू, तूच तोडली आमची मैत्री. आणि तिला पाहून श्वेताला मोठा धक्काच बसतो. तर सौंदर्या म्हणते, सर्वजण इथेच आहे, कार्तिकसुद्धा आणि आयेशाही. त्यामुळे श्वेताला काय बोलावं ते सुचत नाही. सौंदर्या हसून विचारते, तुला तुझ्या मैत्रिणीने कळवलं नाही का? त्यावर श्वेता म्हणते, तुम्ही मला का बोलताय, तिकडे जाण्याचा डिसिजन त्यांचा होता आणि त्यांनीच तो कॅन्सल केला असेल. त्यावर दीपिका म्हणते, कार्तिकी माझी चांगली मैत्रीण नाही, ती माझ्याशी खोटं बोलते, ती मला फसवते, हे असं सगळं खोटं तूच सांगितलं ना मला. त्यावर श्वेता चिडून म्हणते, काहीही बडबडू नको. तर सौंदर्या म्हणते, या लहान मुलींकडून शिक जरा नाती कशी जपायची ते. गरोदर आहे ना तू, मग जरा चांगल्या गोष्टींचा विचार कर. खरं तर तू आणि आयेशाने जे काही केलं त्याला माफी नाही, पण फक्त तू प्रेग्नेंट आहे, माझ्या आदित्यचं बाळ तुझ्या पोटात आहे म्हणून तुला समज देऊन सोडत आहे मी. पुन्हा जर अशी वागली तर सोडणार नाही. त्यावर ललित म्हणतो, आजपर्यंत किती वेळा सांगितलं तू तिला हे, पण काही फरक पडला का? पालत्या घड्यावर पाणी. आणि त्यावर श्वेता पुन्हा काही बोलणार, पण सौंदर्या तिला तेथून जायला सांगते. त्यामुळे श्वेता खाली मान घालून तेथून निघून जाते. त्यानंतर सौंदर्या ललितला म्हणते की ज्या गोष्टी या लहान मुलांना समजतात त्या मोठ्या माणसांच्या का लक्षात येत नाही काय माहीत. त्यावर ललित म्हणतो, जसं वय वाढतं तशी काही लोकांना शिंगं फुटतात. त्यानंतर सौंदर्या दीपिकाला सांगते की अगदी काहीही झालं तरी नेहमी खऱ्याची साथ द्यायची आणि तुझ्या बेस्ट फ्रेंड कार्तिकीची साथ तर कधीच सोडायची नाही. त्यावर दीपिकाही हसून यस ग्रँडमा म्हणते. तर दुसरीकडे कार्तिकीही खूपच खुश असते. ती दीपाला म्हणते, आई तुझ्यामुळे माझी बेस्ट फ्रेंड मला परत मिळाली.
Thank you so much. त्यावर दीपा म्हणते, thank you मला नाही तर विठोबाला आणि तुझ्या आजीला म्हण. मला तर फक्त एवढंच वाटत होतं की तू आणि दीपिका कायम खुश राहाव्या. तुम्ही दोघी परत एकत्र आलात यातच मला खूप आनंद आहे. मी खरंच खूप खुश आहे. तर दुसरीकडे आयेशा खूपच रागात असते. ती ड्रिंकही करत असते. तितक्यात तिची आई तिथे येत तिला थांबवत म्हणते, बास झालं आता, अशाने मेंदू विचार करायचा बंद होईल. पण आयेशा म्हणते, आता माझ्या डोक्यात एकच विचार आहे, दीपाला धडा कसा शिकवायचा ते. तिच्यामुळे कार्तिक मला निघून जा म्हणाला. तिच्यामुळे सगळ्यांसमोर त्याने माझा अपमान केला. कसं विसरू मी हे? त्यावर तिची आई म्हणते, नकोच विसरू, पण अशी वाहवतही जाऊ नको. त्यावर आयेशा म्हणते, तो कार्तिक मला असं कसं बोलू शकतो? त्याला काय मी त्याच्या पायाखालची मॅट वाटले का वाटेल तेव्हा मला बाजूला सरकवायला? सगळं त्या दीपामुळे झालं आहे. आणि ती रागातच तिच्या हातातील ग्लासही फोडते. त्यामुळे देशमुखबाई तिला म्हणतात की तू असे शंभर ग्लास जरी फोडले तरीही तुझं अमेरिकेला जाणं रद्द झालंय हे सत्य आता बदलणार नाही. ही वेळ आता शांत राहायची आहे, कळतंय का तुला? त्यावर आयेशा ओरडून म्हणते, नाही कळत, मला फक्त इतकंच माहीत आहे की मला दीपाचा बदला घ्यायचा आहे. आणि ती खूपच पॅनिक होते, आदळआपट सुरू करते. त्यावर तिची आई तिला समजावत म्हणते की तू आता तुझ्या रक्तात खेळणारं पॉलिटिक्स वापर. आपल्या पिढ्यानपिढ्या राजकारणात होत्या, आता तूही मैदानात उतर. तर दुसरीकडे कार्तिकही खूपच रागात असतो. त्याला सतत आयेशाचा खोटेपणा आणि कार्तिकी दीपिकाची मैत्री आठवत असते. तो मनाशी म्हणतो, आयेशाने माझ्या पाठीमागे माझ्या दीपिकाला दुखावलं. अमेरिकेचा सगळा प्लॅन त्या दोन लहान मुलींच्या दुःखावर उभा होता आणि माझ्या ते साधं लक्षातही आलं नाही. अचानक दीपिका अमेरिकेला जायला हो का म्हणते याचा विचार का केला नाही मी? कसा काय मी आयेशाच्या बोलण्यावर एवढा विश्वास ठेवला? तर दुसरीकडे सौंदर्या दीपिकाला गोष्ट वाचून दाखवत असते. तितक्यात कार्तिकही तिथे येतो आणि तो दीपिकाला जवळ घेत तिला सॉरी म्हणतो. त्यावर दीपिका म्हणते, तू मला का सॉरी म्हणतोय? त्यावर कार्तिक म्हणतो, कारण मी तुला तुझ्या बेस्ट फ्रेंडपासून तोडलं. माझ्या हे लक्षातच आलं नाही की तू अमेरिकेला जायला हो म्हणत आहे त्याचं कारण काहीतरी वेगळंच आहे. माझ्या हे लक्षात यायला हवं होतं, खरंच सॉरी. त्यावर दीपिका म्हणते, तू मला नको सॉरी म्हणू डॅडा, उलट आयेशा आंटीमुळे कार्तिकीला खूप त्रास झाला. तू तिला आणि दीपा आंटीला सॉरी म्हण. त्यावर सौंदर्या म्हणते, लहान मुलं किती सेन्सिटिव्ह असतात ना, काही गोष्टी मोठ्यांपेक्षाही त्यांना पटकन समजतात. त्यानंतर कार्तिक सौंदर्याचीही माफी मागतो. त्यावर सौंदर्या म्हणते, आई कधीच आपल्या मुलांवर रागवत नसते. माफी मागण्याच्या अगोदरच ती आपल्या मुलांना माफ करत असते आणि मनातही काही ठेवत नाही. आणि तुझ्या बाबतीत तर मला कायम इतकंच वाटतं की तुझ्या आयुष्यात सर्व छान व्हावं. आणि या सर्व गोष्टींमुळे कार्तिकचे डोळे नकळत भरून येतात.
पुढे सौंदर्या त्याला सांगते की दीपिकाने सांगितल्याप्रमाणे तू खरंच दीपा आणि कार्तिकीची माफी माग. त्यांना उगाच आपल्यामुळे त्रास झाला. मला माहीत आहे तुला तिला भेटायचं नाही, पण आजची गोष्ट वेगळी आहे. आज दीपाचा जीव धोक्यात होता, पण तरीही तिने आपल्या माणसांसाठी जे करायचं ते केलंच. तिच्यामुळे सर्व सत्य आपल्यासमोर आलं. ती तिच्या माणसांसाठी जीवही द्यायला तयार होईल. मला खरंच असं वाटतं की आजच्या या सिच्युएशनमध्ये ती डेफिनेटली डिझर्व करते की तू एकदा तिला सॉरी म्हणावं. असं समज की दीपिकाच्या तोंडून देवच बोलला. फक्त एकदा तिला भेट, एकदा तिच्याशी बोल, एकदा तिला सॉरी म्हण प्लीज. त्यावर कार्तिकही होकार देतो. दुसऱ्या दिवशी दीपा आणि साक्षीची कामाची गडबड सुरू असते. आज त्यांची पहिली ऑर्डर डिलिव्हर होणार असते, त्यामुळे त्या दोघीही खूप खुश असतात. त्यानंतर साक्षी कार्तिकीला घेऊन शाळेमध्ये जाते. तर त्यानंतर कार्तिक तिथे येतो. अगोदर त्याला पाहून दीपाला धक्काच बसतो. त्यानंतर ती त्याला घरात बोलावते. तर कार्तिक तिला म्हणतो, कधी कधी माणसाला खूप आत्मविश्वास असतो, पण एखादी घटना अशी घडते की तो पूर्णपणे गळून जातो. त्यावर दीपा विचारते, म्हणजे असं का बोलतोय तू? त्यावर कार्तिक म्हणतो, मला असं नेहमी वाटायचं की मी दीपिकाची आई आणि बाबा दोन्ही आहे. मला तिचं मन समजतं, तिचे मूड समजतात. सतत मी तिचाच विचार करत असतो. मला खात्री होती की तिला माझ्यापेक्षा चांगलं कोणीच समजून घेणार नाही. पण तसं नाही आहे. कालच्या प्रसंगाने माझ्या हे लक्षात आलं आणि मला माझं अमेरिकेला जाणं तिच्या इच्छेपेक्षा जास्त महत्त्वाचं वाटलं, याचीच मला लाज वाटत आहे. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांमध्ये आपण पाहणार आहोत की सौंदर्या श्वेताला सांगते, आता लवकरच दीपा आणि कार्तिकी या घरात येणार आहे आणि ते ऐकून श्वेताला धक्काच बसतो. तर दुसरीकडे दीपा आणि साक्षी यांची पहिली ऑर्डर डिलिव्हरीसाठी चाललेली असते. त्या टेम्पोमध्ये कार्तिकी असते, तर दुसरीकडे स्कूटीवर साक्षी आणि दीपा असतात. मात्र आयेशाची काही माणसं त्या टेम्पोचा पाठलाग करत असतात. तर मित्रांनो, या मालिकेचे पुढील भाग अतिशय रंजक होणार आहेत. या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.